स्वस्तात वाळू या योजनेच्या नावाखाली पर्यावरणाचा ऱ्हास करत मुळा प्रवरा खोऱ्यात प्रस्थापितांच्या ठेकेदारांकडून होत असलेल्या बेकायदेशीर वाळू उपसा प्रक्रियेला प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने महसूल मंत्र्यांची वाळू तस्करी व नदीवरचा दरोडा असं नाव देण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रात शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणारे स्वस्तात वाळू हे धोरण पूर्णपणे फसलं आहे. त्यामुळे प्रवरा परिसरामध्ये आपल्याला कोणी विरोध करणार नाही या उद्देशानं महसूल मंत्र्यांच्या आशीर्वादानं मुळा प्रवरा खोऱ्यात प्रचंड बेकायदेशीर वाळू उपसा केला जात असल्याचा आरोप प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं करण्यात आलाय. मुळा प्रवरा खोऱ्यात सुरू असलेला बेकायदेशीर वाळू उपसा थांबवण्यात यावा या मागणीकरता शासन दरबारी अनेक वेळा निवेदनं देण्यात आली. मात्र शासन स्तरावर याची कुठलीच दखल घेतली जात नसल्यानं मुळा प्रवरा खोऱ्यात सुरू असलेला बेकायदेशीर वाळू उपसा थांबवण्याच्या मागणीकरता प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने येत्या चोवीस मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शासनाने हा जो वाळू उपसाचा ठेका प्रवरा परिसरात दिलेला आहे त्याचं कारण असं की महाराष्ट्रात इतर ठिकाणी शासनाचं जे वाळू विक्रीचं धोरण आहे ते फसलेलं आहे. ते फसलेलं असल्यामुळं आता आपल्या आधिपत्याखालील प्रवरा परिसरात कोणी विरोध करणार नाही. आपल्याच ग्रामपंचायती, आपलेच पदाधिकारी, आपलेच कारखान्याचे संचालक, आपलेच ग्रामपंचायतचे सदस्य, आपलेच बँकेचे संचालक वगैरे ही सर्व मंडळी हे सगळं पाहून घेतील. कोणाचाही विरोध त्या ठिकाणी होऊ देणार नाहीत किंवा ते स्वतःसुद्धा विरोध करणार नाहीत. त्यांचंसुद्धा नुकसान असणार आहे, परंतु ते विरोध करणार नाही. आणि म्हणून प्रवरा परिसरात हे सगळं हा सगळा वाळू उपशाचा प्रकरण हे चालू आहे. या वाळू उपशाला आम्ही महसूल मंत्र्यांची वाळू तस्करी आणि वाळू नदीवरचा दरोडा अशाच पद्धतीचं संबोधन या सगळ्या ठेक्याला देत आहोत. आज आम्ही नगर येथे ही जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे त्याचं कारण मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं जो प्रचंड वाळू उपसा चालू आहे तो वाळू उपसा थांबवावा आणि तो थांबला नाही तर आम्ही दिनांक चोवीस मेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमच्या सर्व सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. उपोषण आणि धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर परवापासून आम्ही करणार आहोत. हा जो वाळू उपसा प्रवरा परिसरात सुरू आहे तो वाळू उपसा इतका प्रचंड आहे आणि तो पाण्याच्या आड आडून चालू आहे.
पाण्याच्या आडून त्याचं मोजमापही कळत नाही की किती खोल तो तो वाळू उपसा केलेला आहे, तेही त्या ठिकाणी समजायला काहीच मार्ग नाही. आमच्या काही सहकाऱ्यांनी पी व्ही सी पाईपच्या मदतीनं हा मोजमाप करण्याचा प्रयत्न केला. तीस फुटापेक्षाही जास्त खड्डे त्या ठिकाणी पाण्याच्या आड तयार झालेले आहेत. या वाळू उपशाचा प्रचंड परिणाम पर्यावरणावर जसा होणार आहे तसाच या परिसरातील शेतीवर सुद्धा होणार आहे. मुळात वाळू असेल तरच पाणी पाण्याची क्षमता, नदीची जी पाणी लावून धरण्याची क्षमता आहे ती क्षमता राहणार नाही. या खोलीकरणामुळं हा प्रश्न मोठा तयार झालेला आहे. परंतु नेमका त्या खोलीकरणाचा उल्लेख करून पूर नियंत्रणासाठी हे खोलीकरण केले जात आहे असा आभास तयार करून हा वाळू उपसा चालू आहे. हा वाळू उपसा करताना शासनाने जो ठेका दिलेला आहे तो ठेका किती ब्रासचा दिला किंवा कसा दिला यापेक्षाही त्या ठिकाणी उपसा किती प्रचंड प्रमाणात सुरू आहे याला काही मर्यादा राहिलेल्या नाहीत आणि त्याच्यातून आमच्या शेतीचं जे नुकसान होणार आहे, पर्यावरणाचं जे नुकसान होणार आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि आंदोलनाच्या मार्गाने तर हा प्रश्न जर सुटला नाही तर इतरही मार्गाने आम्ही काही प्रश्न हाताळणार आहोत. या वाळू उपशाला आमचा ठाम विरोध या ठिकाणी राहणार आहे.